सर्वांना जय भीम. तर काल सुप्रीम कोर्टाने एक खूप मोठा निकाल दिला आहे. इतिहासामध्ये त्याची नोंद होईल की आजपर्यंत SC ST act म्हणजेच ॲट्रॉसिटी या गुन्ह्यामध्ये लोकांना बेल भेटत होती आणि लोक जामिनावर सुटत होते. तर बऱ्याच लोकांना असं वाटायचं की यार, आम्ही ॲट्रॉसिटी टाकली तरी या माणसाला शिक्षा झाली नाही, हा जेलच्या बाहेर आहे. वाईट वाटायचं, खंत वाटायची. तर गवई साहेबांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी खूप चांगला निकाल देऊन महाराष्ट्रच नाही तर पूर्ण भारतातल्या SC ST समाजाला आनंदाची बातमी दिली आहे. आणि आता ह्याच्या पुढे SC ST समाजाच्या नादी लागताना 10 वेळा विचार विचार करून नादी लागा, कारण की एकदा जर तुम्हाला ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये आतमध्ये टाकलं तर बेलच नाही आहे. आणि अशीच गोष्ट बऱ्याच लोकांसंग होती. म्हणजे काय होतं माहिती का, समोरच्या माणसाला माहिती आहे की बाबा हा SC समाजाचा आहे, ST समाजाचा आहे, तरीसुद्धा काही लोक मुद्दामून त्याला जाऊन शिव्या देतात, त्याला धमक्या देतात, त्याच्या राहण्यावरनं घाण बोलतात, त्याच्या वागण्यावरनं त्याला शिव्या देतात. बऱ्याच गोष्टी आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये येतात. म्हणजे एखाद्याच्या कपड्यावरनं जज करणं, एखाद्याच्या भाषेवरनं जज करणं, एखाद्याच्या लिंगावरनं जज करणं, या सगळ्या गोष्टी ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये येतात. त्याच्यामुळे सावध राहा. उगाच विनाकारण जर कोणी तुमच्यावर ॲट्रॉसिटी टाकली तर जिंदगीमध्ये बेल भेटणार नाही. मग कोण किती मोठा सावकार आणि कोण किती मोठा पाटील जरी असला ना तर जिंदगी बरबाद होईल. आत्ताच सांगतो, काय माहिती का, हे तुमच्याच फायद्यासाठी. काय मला काही फरक नाही पडत तुमच्यावर ॲट्रॉसिटी पडली नाही, पण कशाला पडावी ही माझी अपेक्षा आहे. कारण की आता सध्या भारतामध्ये असे प्रकरण लई उघडकीस यायला लागल्यात की लोक नुसतं जातीवरनं हिनवतात, काही पण बोलतात. मग त्याच्यामुळे काय माहिती का, तुम्हाला प्रॉब्लेम येणारच आहे. आणि ना सुधरा, माणूस म्हणून जगायला शिका. ते जातीचा माज जास्त वेळ टिकत नाही, कारण की ह्याच माजामुळं तो ॲट्रॉसिटी कायदा आहे आणि ह्याच कायद्यामुळे जर आतमध्ये गेला तर जिंदगीमध्ये बाहेर येणार नाही. त्याच्यामुळं सुधारायचं काम करा. आणि आपल्यासुद्धा लोकांनी विनाकारण कोणत्याही व्यक्तीवर ॲट्रॉसिटी टाकू नये, कारण की ॲट्रॉसिटी टाकताना काही वाटणार नाही, पण नंतर त्या माणसाचं आयुष्य खराब होताना लय काय वाटेल. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टीचे निर्णय घेताना हे शांत डोक्याने आणि शांत विचारणे करा. हा, जर जो कोणी मुद्दामून करत असेल, म्हणजे एखादं गाव आहे, जसं की मी एका गावात गेलो, कोनाळी गाव. आता त्या कोनाळी गावामध्ये जातीवाद झाला होता. आता अशा हरामखोरांनी जर आता काही केलं ना, ऑब्व्हियसली त्यांच्यावर ॲट्रॉसिटी टाकून राहू द्या ना कायमचं आतमध्ये, काढूच नका आणि केस मागं नका घेऊ. ज्यावेळेस केस करताना त्यावेळेस आहे ना डायरेक्ट थांबायचं की बाबा मी आता केस घेणार नाही. स्टँड असतो ना, तो स्टँड घ्यायचा असतो. नाही तर काय होतं, मी केस करतो नाही, मी पाठीमागं घेतो, माझ्या घरच्यांना काय करतील. अरे बाबा, तुझ्या घरच्यांना काय करायला कशाला, आम्ही कशाला जिवंत नाही का आम्ही? तुझ्या घरच्यांना कोण काय करणार नाही, आम्ही खंबीर आहे. आमच्या कानापर्यंत जर कुठली गोष्ट आली ना तर विचार करा, ॲट्रॉसिटी ॲक्टने जर कायमचं जातोय आतमध्ये तर तुमच्या नादी लागेल का? त्याचं खानदान तुमच्या नादी लागेल का? एक जण गेलाय का एकाच्या पाठीमागं सगळ्या खानदानाला जायचं आहे का त्याच्या आतमध्ये? विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. त्याच्यामुळे कोणी घाबरायचं नाही, तुमच्यासोबत आम्ही आहे या भारतामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामुळे कुणीच घाबरायचं नाही, बेफिकर राहायचं आता. जय भीम, नमो बुद्धाय.